नमस्कार मित्रांनो, मी परीक्षित पवार. आपण प्युअर गावरान poultry farm करत असतो. मित्रांनो, तुम्ही एक व्हिडिओ बघितला असेल आपला मागचा, ब्रुडिंग कशी करायची. ज्या शेतकऱ्यांकडे 50 ते 100 पक्षी आहेत ते शेतकरी ब्रुडिंग कशा प्रकारे केली गेली पाहिजे, आपण तो व्हिडिओ टाकला आहे. ज्यांनी कोणी पाहिला नसेल तर आपल्या या यूट्यूब चॅनलवरती तो व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आज आपल्या पक्षाला झालेले 7 दिवस. मग सातव्या दिवशी आपण एक लस देत असतो मित्रांनो. त्या लसचं नाव आहे लासोटा. बघा, 7 दिवसाचा पक्षी झालेला आहे आपला. बघा, हा 7 दिवसाचा पक्षी आहे. तर सातव्या दिवशी आपण पक्षांना देतो लासोटा. ही लासोटा लस का बरं देत असतो मित्रांनो? जनरली जे बॅक्टेरियल डिसीज आहेत ते आपण जर मेडिसिन दिलं तर ते कव्हर होत राहतात, परंतु जे काही व्हायरल डिसीज आहेत, व्हायरल डिसीजपैकी सगळ्यात महत्त्वाचं आहे राणीखेत किंवा त्यालाच आपण न्यूकास्टल असं पण म्हणत असतो. हे जे काही डिसीज आहेत तर अशा व्हायरल डिसीजसाठी आपण लस देत असतो. मग पक्ष्यांना जर 7 दिवसाचा झाला तर आपण त्याला लासोटा देत असतो. तर चला, लासोटा कशी असते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. ही बघा, ही जी आहे ही लासोटाची लस आहे, दिसते का? ही लासोटा आहे. लासोटा लस देताना आधी चेक करून घ्यायचं मित्रांनो की ते व्हॅलिड आहे का नाही. आज आपण इथं 2025ला व्हिडिओ बनवतोय, 2026 पर्यंत ते व्हॅलिड आहे. त्याचसोबत ही जी काही लस आहे ही आपण अशा बर्फामध्ये गार पाण्यात कॅरी करायची राहते मित्रांनो. आणि त्याच्यासोबत हे जे काही डायल्युटेड वॉटर राहतं ते आपल्याला द्यावं लागत असतं. तर आपण चला आता ही जी लस आहे ही आपण वॉटरमध्ये मिक्स करू आणि आपल्या पक्ष्यांना देऊ. हे जे काही आपले त्या दिवशी मी बोलत होतो तुम्हाला 70 ते 72 पक्षी आहेत, त्यांना आज आपण ही लस देणार आहोत. स्टॉप. स्पीड वाढवते आपले. मित्रांनो, आत्ता आपण तुम्ही पाहिलं डायल्युटेड वॉटर त्याच्यात मिक्स केलेलं आहे. तर जेव्हा आपण मिक्स करतो मित्रांनो तेव्हा असं हळूहळू हलवायचं असतं. जे काही कस्टमर काय करतात किंवा काही फार्मर काय करतात, जोराने त्याला हे करतात. जोराने नाही करायचं, कारण त्याच्यात जिवंत व्हायरस राहतो. त्याच्यामुळं आपण जोरात जर केलं तर तो मरण्याची भीती असते, म्हणून हळूहळू करायचं मित्रांनो. आणि त्याला कंटिन्यू असं गार पाण्यात, आता हे बघा, बघू शकता तुम्ही इथं बर्फ आहे आपल्याकडं, असं कंटिन्यू बर्फातच ठेवावं लागतं त्यांना. जर 7 ते 8 डिग्री टेम्परेचरच्या वरती गेलं तर जो काही तो व्हायरस आहे तो मरून जातो. म्हणजे मग आपण लस पण दिली तरी काही फायदा होत नाही. असं प्रॉपर मिक्स झाल्यावर मित्रांनो त्याला काय करायचं, परत आपल्या डायल्यूटच्या वॉटरच्या बाटलीत टाकायचं राहतं.
मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही, आपण चांगल्या प्रकारे त्या वॉटरला मिक्स केलेलं आहे. असं हळूहळू याच्यात पण मिक्स करून घ्यायचं. जेव्हा आपण त्या लासोट्याच्या बाटलीमधून याच्यात डायल्यूट वॉटरमध्ये मिक्स करतो तेव्हा आपण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता या पाण्यामध्ये लाईव्ह व्हायरस आहे मित्रांनो. हा लाईव्ह व्हायरस आता आपण पिल्लांना डोळ्यात द्यायचा. बघू शकता तुम्ही, असा एक थेंब टाकायचा. हे बघा, घेतलं का, पिलं का पिल्लाने मस्त. हां, आता असा पिल्लाने घेतल्यानंतर त्याला सोडून देत जायचं मित्रांनो. असे आपले जे काही पिल्लं आहेत पूर्ण त्याला आपण वॅक्सिन करणार आहोत. असं पकडायचं मित्रांनो आणि डोळ्यात मस्त एक थेंब टाकायचा असा. हे बघा, घेतलं बा पिल्लाने, पितंय बा. आपण इथं सगळे पिल्लं ठेवलेले आहेत. हे बघा, पिलं बा. पिल्यानंतरच सोडायचं मित्रांनो. जे पक्षी पित नसतील तर त्यांच्या डोळ्यात परत औषध टाकायचं राहतं. हे बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता आपण आपल्या पक्ष्यांना लासोटा ही लस दिलेली आहे. लासोटा लस दिल्यानंतर मित्रांनो 24 तासापर्यंत कोणत्याही प्रकारचं मेडिसिन द्यायचं नाही. तुम्ही बघू शकता पक्षी किती ॲक्टिव्ह आहे. त्यांना आपण खाली स्टार्टर फीड टाकलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण ही पूर्ण बॅचची सिरीज दाखवणार आहोत मित्रांनो. आणि ज्यांनी कोणी ब्रूडिंगचा व्हिडिओ पाहिला नसेल ते चॅनलला जाऊन बघू शकतात. बघा मित्रांनो, पक्षी बघा किती ॲक्टिव्ह आहे. आपण थोडंसं असं आता इकडे हात केला की सगळा पक्षी इकडे जाईल मित्रांनो. आबा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.